नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी महिने व त्या मराठी महिन्यांमध्ये येणारे आपले मराठी सण. चला तर मग सुरू करूया. सर्वात पहिले चैत्र महिना. चैत्र महिन्यातला पहिला सण येतो गुढी पाडवा, ज्या दिवशी आपण आपल्या घरात गुढी उभारतो. चैत्र महिन्यातला पुढचा सण आहे श्रीरामनवमी. या दिवशी प्रभू श्रीरामांचा जन्म झालेला. चैत्र महिन्यातला पुढचा सण आहे हनुमान जयंती. या दिवशी प्रभू हनुमानांचा जन्म झालेला. आता बघूया वैशाख महिना. वैशाख महिन्यातला सण आहे अक्षय तृतीया. आता बघूया ज्येष्ठ महिना. ज्येष्ठ महिन्यातला सण आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची स्त्रिया पूजा करतात. आता बघूया आषाढ महिना. आषाढ महिन्यातला सण आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी वारकरी पंढरपूरला जातात आणि विठुरायाचे दर्शन घेतात. आषाढ महिन्यातला पुढचा सण आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी आपण आपल्या गुरूंची पूजा करतो. आता बघूया श्रावण महिना. श्रावण महिन्यातला पहिला सण आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातला पुढचा सण आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते. श्रावण महिन्यातला पुढचा सण आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी समुद्राची पूजा केली जाते.
श्रावण महिन्यातला पुढचा सण आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी. या दिवशी प्रभू श्रीकृष्णाचा जन्म झालेला. श्रावण महिन्यातला पुढचा सण आहे पोळा. या दिवशी बैलाची पूजा केली जाते. आता बघूया भाद्रपद महिन्यातली सण. पहिला सण येतो भाद्रपद महिन्यातला हरितालिका. या दिवशी कुवारिका हे शंकराची पूजा करतात. भाद्रपद महिन्यातला पुढचा सण आहे गणेशोत्सव. या दिवशी गणपती दहा दिवस आपल्या घरी राहतात. भाद्रपदातला पुढचा सण आहे गौरीपूजन. या दिवशी गौरायांची पूजा केली जाते. आता बघूया अश्विन. अश्विन महिन्यातला सण आहे घटस्थापना किंवा आपण त्याला नवरात्री म्हणतो. हा सण नऊ दिवस चालतो. अश्विन महिन्यातला पुढचा सण आहे दसरा किंवा विजयादशमी. या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता. तसेच देवीनेही काही राक्षसांचा वध केला होता. पुढचा सण आहे अश्विन महिन्यातला कोजागिरी पौर्णिमा. पुढचा सण आहे अश्विन महिन्यातला वसुबारस. या दिवशी गायीची आणि गायीच्या पिल्लाची पूजा केली जाते. पुढचा सण आहे अश्विन महिन्यातला धनत्रयोदशी. या दिवशी धन्वंतरी देवीची आणि धनाची पूजा केली जाते. आणि आपला सर्वांचा लाडका सण दिवाळी हा सुद्धा अश्विन महिन्यात येतो. या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करतो आणि फराळ करतो आणि फटाके उडवतो. आता बघूया कार्तिक महिन्यातील सण. कार्तिक महिन्यातला सण आहे बलिप्रतिपदा आणि दिवाळी पाडवा.
कार्तिक महिन्यातला पुढचा सण आहे भाऊबीज. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते. कार्तिक महिन्यातला पुढचा सण आहे तुलसी विवाह. या दिवशी आपण तुळशीचे लग्न लावतो प्रभू श्री विष्णूंशी. आता बघूया कार्तिक महिना. कार्तिक महिन्यातील सण आहे कार्तिकी एकादशी. कार्तिक महिन्यातील पुढील सण आहे त्रिपुरारी पौर्णिमा किंवा आपण यास देवदिवाळी असेही म्हणतो. आता बघूया मार्गशीर्ष महिना. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला सण आहे दत्त जयंती. या दिवशी प्रभू श्री दत्तांची पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पुढील सण आहे चंपाषष्ठी. पौष महिना. पौष महिन्यातील सण आहे मकर संक्रांती. या दिवशी आपण पतंग उडवतो, तिळगुळ वाटतो. आता बघूया माघ महिना. माघ महिन्यातील सण आहे वसंत पंचमी. या दिवशी सरस्वती देवीची पूजा केली जाते. पुढचा सण आहे माघ महिन्यातील रथसप्तमी. पुढचा सण आहे माघ महिन्यातील महाशिवरात्री. या दिवशी प्रभू श्री शंकराची पूजा केली जाते. आता बघूया फाल्गुन महिना. फाल्गुन महिन्यातील सण आहे होळी. या दिवशी होलिका दहन केले जाते.
माघ महिन्यातील पुढील सण आहे रंगपंचमी. या दिवशी आपण रंग खेळतो.